हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे अंगारकी चतुर्थी, जी की मंगळवारी येते ती आणि वर्षातली पहिलीच ही अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे मी आज उपवास वगैरे पकडलेला होता. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तयारी माझी बघितलीच. आता आज सकाळी म्हटलं की गणपती बाप्पांना छान असा अभिषेक घालून घेऊयात. इथे मी दूध घेतलं होतं, आधी पाण्याने अंघोळ घातली बाप्पांना, त्याच्यानंतरनं दुधाने अभिषेक घातला, त्यात थोडेसे ना गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकल्या होत्या छोट्या छोट्या करून, आणि छान असं दुधाने परत पाण्याने असं छान अंघोळ घालून घेतली. एका छोट्याशा पाटावरती ना गणपती बाप्पांना बसवून घेतलं आणि साईडून थोडीशी फुलं टाकली. आणि ज्या काल फ्रेश दुर्वासोबत गुलाबाचं फूल आणलं होतं ना, ते तिथं व्यवस्थित बसत नव्हतं, त्याच्यामुळे माझा खूप जास्त स्ट्रगल चालला होता की हे नक्की बसवायचं कसं म्हणून. असं तर मोठे गणपती बाप्पा असते ना, तर त्यांच्याबरोबर डाव्या साईडलाच मला वाटते की ते हे ठेवतात म्हणून, म्हणजे जे आपलं दुर्वा वगैरे असतात ना त्या, तर तिथं काय ते व्यवस्थित बसत नव्हतं. कसं तरी बसवलं, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावलं, स्वतःलाही लावून घेतलं आणि मला आता दिवा लावायचा होता. तर दुसरी समई आहे माझ्याकडे मोठीवाली, पण म्हटलं ती काढण्यापेक्षा आपण जे दिवाळीमध्ये आपल्या छोट्या कॅन्डल होत्या ना त्याच आपण इथे लावून घेऊयात म्हणून. आणि हे खरंच खूप सुंदर दिसतं आणि तुम्हाला तर समोर दिसतच असेल, वेगळं सांगायची काय गरज नाही. गणपती बाप्पांना ना जास्वंदीचं फूल प्रचंड आवडतं, म्हणून इथे ना जे रांगोळीच्या साच्यामधलं जे आहे ना ते मी ठेवून दिले तिथं, जे की रोजच माझ्या देवघरामध्ये ते असतं. सगळीच पूजा आवरून घेतली, त्याच्यानंतरनं मीही माझं आवरून घेतलं, कारण मला ना आधी स्वयंपाक बनवायचा होता, त्याच्यानंतरनं देवपूजा, घरातली कामं आणि चांगले कपडे घालून कामं करायचं म्हटलं की वेळ लागतो, होत पण नाहीत आणि कपडेसुद्धा खराब होतात, म्हणून मग मी साध्या कपड्यांमध्येच होते तोपर्यंत पूजा वगैरे आवरून घेतली आणि राहिली होती फक्त फुलं ठेवायची देवांना आणि हळदी कुंकूसुद्धा लावायचं राहिलं होतं गडबडीमध्ये. तसंच मग मी म्हटलं की आवरून घेतल्यानंतर ना लावता येईल म्हणून सगळ्यात पहिल्यांदा फुलं देवांना अर्पण करून घेतली. छान असं हळदी कुंकू लावलं आणि जोपर्यंत देवांच्या कपाळाला हळदी कुंकू लागत नाही ना तोपर्यंत छान नाही वाटत. आणि मीही स्वतःला लावून घेतलं आणि कुंकू लावल्यानंतर ना एक वेगळ्याच लेवलची एनर्जी येऊन जाते आपल्यामध्ये. काल माझा आणि शेजारच्या ताईंचा असा प्लॅन झाला होता की धनुला स्कूलमध्ये सोडायचं आणि त्याच्यानंतर तसंच मग बिर्ला गणपतीच्या दर्शनासाठी जायचं. आमच्या घरापासून मंदिर जवळच आहे आणि फर्स्ट टाईमच आम्ही तिकडे ना चालत पोहोचलो होतो. आज वर्षातली पहिलीच ही अंगारकी होती ना, त्यामुळे मंदिराच्या इथे प्रचंड गर्दी होती. आम्ही खूपच वेळ तिथे टाईम स्पेंड केला, गप्पा मारल्या. बाप्पांचं ना आधी दर्शन घेतलं होतं, पण लाईन कमी झाल्यानंतर ना परत जवळून जाऊन दर्शन घेतलं.
आणि आज मंगळवारसुद्धा होता, मग विचार केला की काळूबाईच्या दर्शनासाठी सुद्धा जाता. मग तिकडून खाली आलो बाप्पांजवळून आणि त्याच्यानंतर मग काळूबाईच्या इथे दर्शन घेतलं. बाहेरून दोन तीन फुलं तोडून घेतली आणि मस्त केसांमध्ये माळली होती, खूपच छान वाटत होतं. ऊनसुद्धा पडलं होतं, प्लस उपवाससुद्धा होता, म्हणून मग विचार केला की थंडगार ऊसाचा रस पिता. ऊसाचा रस घेतल्यानंतर मग घरी आलो. मी जरा वेळ बसते का नाही तोपर्यंत धनूचं असं सुरू झालं की मम्मा मला मॅगी करून दे म्हणून. म्हणजे धनूचं स्कूल दोन वाजता सुटतं, पण मी त्याला दीड वाजताच घेऊन आले होते घरी. म्हटलं की परत कुठे मी जाणार तिकडे चालत, आणि आधीच कंटाळा आला होता मला. म्हणजे एवढं चालणं पण काही सोपं नाही आहे आणि खूपच दिवसातून एवढं चालणं झालं होतं. त्याला मॅगी खायची होती म्हणून मी इथे बनवायला घेतली. आणि नेहमीच असं होतं, जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना त्यावेळेस ह्याला मॅगी खायचीच असते. आता जे काही रिअल लाईफ आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करते. आता बरेच जण मला म्हणतात की तू त्याला मॅगी नको देत जाऊ म्हणून, पण पर्सनली मला माहिती आहे की सारखी सारखी देत नाही आणि नेमका ह्याच टायमिंगला व्हिडिओ शूट होतो. आता व्हिडिओ जर मी सारखं सारखं देत असते आणि तुम्ही म्हणताय तर मग मी कंटाळली असते ना, तर मग मी असं व्हिडिओ शूट केला नसता. पण ह्या वेळेस खरं सांगायचं म्हटलं ना तर खूपच दिवसातून आज धनू मॅगी खात होता म्हणून म्हटलं व्हिडिओ पण शूट करूयात. एवढी मी कंटाळलेली होते ना म्हणजे सांगूसुद्धा शकत नाही, पण मी तरी पण त्याच्यासाठी मॅगी बनवली का तर म्हटलं त्यालाही बरं वाटेल जरासं. आणि मॉम गिल्ट जो असतो ना की मुलाला सोडून आपण तिकडे गेलो आणि काहीतरी खाल्लंय म्हणून, तो गिल्ट मनामध्ये होता, तो सगळा क्लिअर करून घेतला त्याला मॅगी खायला देऊन. आता लागले संध्याकाळच्या तयारीला. हिवाळ्यामध्ये ना हिरव्या पालेभाज्या ज्या आहेत ना त्या स्वस्तसुद्धा भेटतात आणि एकदम फ्रेश भेटतात. मला कांदेपात घेताना मी तुम्हाला म्हटलं ना की चाकवताची भाजी दिसली होती, त्यामुळे मी ती घेतली. तीही इतकी फ्रेश होती ना, त्यातली अर्धी गड्डी अजून शिल्लक आहे भाजी बनवायची. पण मला माहिती आहे ती काय खराब होणार नाही आहे, कारण त्याच्यावरती कुठेही पाण्याचा डाग नाही आहे आणि खराब पण होणार नाही ते पाण्याचा डाग वगैरे नसल्यामुळे. कांद्याची भाजी पण मी त्याच दिवशी आणली होती ना, त्याच दिवशी निवडून वगैरे ठेवली होती. म्हणून मग म्हटलं की आज मस्त कांद्याची पात बनवूयात आणि सोबत जर भाकरी असेल ना तर मग मज्जा असते बरं का कांद्याची भाजी खायला. पण चपाती असल्यानंतर ना मग मला तर नकोच वाटतं. पण आज उपवास होता म्हटल्यानंतर काही ऑप्शनच नव्हता माझ्याकडे चपाती बनवण्याशिवाय, म्हणून मग मी ना म्हटले की चला आता चपातीसोबत तर ती खाऊयात आपण. भाजी मी ना म्हणजे भाजीचं असं असतं की निवडायच्या आधीच, म्हणजे निवडून झाल्यानंतर ना लगेच वॉश करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग चिरायची. पण आज असं झालं ना की दो आधीच मी तिला निवडून ठेवली होती, निवडून चिरून वगैरे ठेवली होती, कारण मला लगेच बनवायची नव्हती ती, म्हणून असं उलटं झालं आहे माझ्याकडून. चिरल्यानंतर ना मग मी वॉश करून घेते आहे. पहिल्यांदा साध्या पाण्याने, त्याच्यानंतर फिल्टरच्या पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेतली, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि साईडला ठेवून दिली. सोबतच मुगाची डाळ भिजत ठेवली होती लगेचच. आता थोडा वेळ होता तोपर्यंत म्हटलं की भाताची तयारी करून घेऊयात, कारण ना मूग डाळ थोडीशी भिजली पाहिजे ना भाजीमध्ये टाकण्यासाठी.
वाटाणा स्वस्त झाला आहे, त्याच्यामुळे वाटाणा एवढा सारा आणला आहे. मस्तपैकी प्लास्टिकच्या डब्यामध्ये न ठेवता मी स्टीलच्या डब्यामध्ये वाटाणा स्टोअर करून ठेवला आहे आणि खरंच सांगते इतका फ्रेश राहिला आहे ना, म्हणजे त्यातला एक वाटाणासुद्धा खराब नाही झालेला. भाताची सगळी प्रिपरेशन करून घेतली होती इझीमध्ये, त्याच्यामुळे भात पटकन टाकून झाला. आता एकीकडे बनवते भाजी, तोपर्यंत अहोसुद्धा आले होते आणि त्यांचा टिफिन वगैरे तिथं अजून घासायचा पडला होता. पण म्हटलं जेव्हा सगळा स्वयंपाक माझा रेडी होईल ना त्यावेळेसच मग मी टिफिन वगैरे म्हणजे जी काय भांडी वगैरे आहेत ना ती घासून घेईल म्हणून. आत्ता मी बनवत होते कांद्याची भाजी आणि थोडक्यात रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिरवी मिरची लसूण ना मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलं, थोडंसं त्याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकले होते. आता एका साईडला कढई मस्त गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये पण अजून जिरं टाकलं. काही व्यक्ती अशा असतात ना की त्यांना जिऱ्याचा फ्लेवर प्रचंड आवडतो आणि काहींना नाही आवडत. आमच्या घरामध्ये आमच्या दोघांना पण जिऱ्याचा फ्लेवर खूप जास्त आवडतो, म्हणून मी इथे जिरे परत टाकलेत. त्याच्यानंतर ना जी हिरवी मिरची बारीक कट म्हणजे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली होती ना ती त्याच्यामध्ये टाकली आणि माझ्याकडून नेहमीच कांद्याची पातेने एकदम अशी स्पायसी होऊन जाते आणि ती तशीच खायला चमचमीत मस्त वाटते. व्यवस्थित भाजून घेतलं आणि कांद्याच्या पातेसोबत जो कांदा आला होता ना त्यातले थोडेफार आम्ही खाल्ले होते, थोडेफार शिल्लक होते. मग जेवढे चार पाच होते ना तेवढेच मस्त बारीक कट करून घेतले आणि हे कांद्यातनं एकदम इझी कट होऊन जातात आणि भाजतात भाजतातसुद्धा लवकरच. जे आपण हिरवी मिरची ते भाजून घेतलं ना त्याच्यामध्येच मी कांदे टाकून थोडेसे फ्राय करून घेतले आणि त्याच्यानंतर ना लगेचच मग त्याच्यावरती कांदेपात टाकून घेतली. टू टाइम्स टाकली, म्हणजे पहिल्यांदा टाकून व्यवस्थित हलवून घेतली, कारण काय होतं सगळीच भाजी टाकेपर्यंत ना खालचं जे आपलं फोडणे आहे ना ती करपून बसते. माझी कढई तर खालून खूपच जास्त पातळ झाली, त्यामुळे लगेचच करपतं. परत एकदा वरून कांद्याची भाजी टाकली आणि मग मूगडाळ जी भिजत ठेवलेली होती ना ती टाकून घेतली. चवीपुरतं मीठ टाकायचं, एकदमच म्हटलं की सगळं हलवून घेता येईल, नाहीतर काय होतं मग सांडमांड होतच होत असते खाली जास्त, म्हणून मग ना व्यवस्थित मिक्स पहिले टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग छान असं मिक्स केलं. आणि झाकण वगैरे ह्याच्यावरती ठेवायचं नाही. तुम्ही ठेवता का? मी तर नाही ठेवत, म्हणजे असंच मी शिजवून घेत असते भाजी. इथे साध्या सोप्या पद्धतीने माझी ना कांद्याची पात बनवून तयार झाली आहे. एकीकडे भातसुद्धा झालेला आहे. कणिक मळून ठेवायची म्हणजे ठेवलीच होती. आता मोदकाची तयारी करायची होती मला. आता एवढी अंगारकी पकडली आहे म्हटल्यानंतर ना मोदकचा नैवेद्य तर गणपती बाप्पांना दाखवलाच पाहिजे, म्हणून मग अहोंनी आल्यानंतर ना मला छानसा नारळ फोडून दिला. मी म्हटलं की नारळ फोडा म्हणजे आत्ता अर्धा मोदक करता येईल ती त्यातली आणि उद्या जेव्हा डोसे बनवेल ना त्याच्यासाठी सुद्धा वापरता येईल म्हणून मग इथे ना मस्त खोबरं बारीक किसणीने किसून घेतलं, जेणेकरून मला ते मिक्सर वगैरे काढायला लागणार नाही म्हणून बारीक खोबरं किसून घेतलं. त्याच्यानंतर ना गूळ जो आहे ना तो असा कट करून घेतला. काही गूळ ना एकदम मऊ असतो आणि काही काही एकदम कडक असतात ते की लवकर निघतच नाहीत म्हणून. आणि इथे ना माझे आजचे मोदक पण खूप जास्त टेस्टी झाले होते. माझ्याकडे आज वेलची पूड नव्हती टाकण्यासाठी, पण ज्या असं साध्या सोप्या पद्धतीनं बनवले होते ना त्यात पण खूप जास्त टेस्टी झाले होते. गूळ मी आधी असं खिसून ठेवायचे, पण आता तसेच्या तसे ढेप ठेवते आणि जसं मला लागेल ना तसं मग मी काढून घेते. सगळी कामं भराभर आवरून घेतली होती आणि मला असं वाटलं की चला आता ड्रेस चेंज करते, कारण इंस्टाग्रामसाठी शॉर्ट व्हिडिओसुद्धा मला बनवायचा होता. आणि तशाच कपड्यांमध्ये म्हटलं की मग नको वाटतं. यूट्यूबला तरी काय कोण काय असं निगेटिव्ह कमेंट करत नाही, इंस्टाग्रामला पण तर तशा मला आत्तापर्यंत एकही वाईट कमेंट नाही आहे, पण तरी पण आपण आपलं समजून घेणं गरजेचं असतं. म्हणून मग मी ना परत तिथे ड्रेस चेंज केला आणि छान असे मोदक बनवून घेतले. म्हणजे आधी सारण बनवलं, थंड होऊन दिलं, तोपर्यंत छोटे छोटे पात्या लाटून घेतल्या आणि गव्हाच्याच पिठाचे बनवत होते मी इथे. आणि मग मस्त सारण भरून ना मोदक इथे शिजण्यासाठी ठेवून दिले, सॉरी उकडण्यासाठी ठेवून दिले. आणि तोपर्यंतच म्हटलं एका साईडला ना मस्त अशा आपण चपात्या बनवून घेऊयात. तेवढ्यात मला आठवलं की आपण काल जे बाजरीचं पीठ दळण्यासाठी टाकलं होतं ना ते दळून झालं असेल, आपल्याला जायला उशीर झाला आहे म्हणून मग ना इथे भरभर मी चपात्या लाटल्या. आणि किचनवरचा थोडाफार जो राडा पसारा होता ना तो आवरला आणि लगेचच मग आम्ही पीठ आणायला गेलो. काल पण मला दळण करायचं अजिबात लक्षात नाही राहिलं आणि आजचा दिवससुद्धा मी असाच घालवला आहे. म्हणजे आजचा दिवस तर पूर्ण कामातच गेला माझा. मग जेव्हा मी बाप्पांच्या तिकडून दर्शन करून आले ना त्यावेळेस मला कामं करायचा कंटाळा आला होता, म्हणून मी व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग केला, व्हॉइस ओव्हर केलं, त्याच्यामध्ये माझे दोन तास गेले. उठून परत संध्याकाळची कामं, तरी कपडे धुणं काय माझ्याकडून पॉसिबल झालंच नव्हतं. मग परत संध्याकाळचा स्वयंपाक, अशी भरपूर म्हणजे दिवसभर मी एवढी थकले होते ना आणि संध्याकाळीसुद्धा अक्षरशः न भांडी घासताच मी झोपून गेले होते. चंद्रोदय नऊ वाजून बावीस मिनिटांचा होता. मग तोपर्यंत मोदक पण छान असे उकडले होते, प्लेटमध्ये काढून घेतले. आणि धनुचं म्हणणं आज असं होतं ना की मम्मा देवबाप्पाला नैवेद्य मला दाखवायचा आहे म्हणून. नैवेद्य कसं दाखवतात ना हे त्याला शिकवलं. आता मीच बरोबर नैवेद्य दाखवलं आहे का हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धनुषला मी आधीच म्हणत होते की बाळा तू जेवण करून घे म्हणून, पण त्याला काय आमच्यासोबत जेवल्याशिवाय पोट भरल्यासारखं वाटत नाही म्हणून तो आमच्यासाठी पण थांबला होता. आणि आजचे मोदक ना त्याला प्रचंड आवडले, म्हणजे त्यानेच खाल्ले बऱ्यापैकी. आणि आजच्या जेवणामध्ये असा काहीसा आमचा बेत होता आणि मोदक असे काहीसे दिसत आहेत. आता अकरा अकराच मोदकांचा नैवेद्य मी बनवला होता, सोबतच चपाती, कांद्याची पात आणि छान असा मसाले भात, असं होतं आमचं आजचं जेवण. तुम्हीसुद्धा अंगारकी चतुर्थीचा उपवास पड पकडला होता का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि हो, तुमच्यापैकी बरेच जण कमेंट्स करायला विसरतायत, तर छान छान कमेंट्ससुद्धा करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.